मी मधुमती भागवत Yashovani Diwali Anka दोन हजार पंचवीससाठी माझी ही कविता वाचत आहे. कवितेचं शीर्षक आहे सुख. सुख म्हणजे नक्की काय असतं? सुख म्हणजे नक्की काय असतं? दव भरलं पान, पक्षाची सुरेल तान, जिराफाची उंच मान की हिरवगार रान, निसर्गाच्या कुशीत शांत पहुडणं, दऱ्याखोऱ्यात मुक्त हुंदडणं की मनसोक्त पाण्यात डुंबून गरमागरम चहाच्या वाफांवर तरंगणं. सुख म्हणजे नक्की काय असतं? फुलांच्या रंगात, मुलांच्या दंग्यात, पाखरांच्या पंखात, वाळूतल्या शंखात, दिवाळीच्या पणतीत आणि लग्नाच्या पंक्तीत, आपल्यांच्या संगतीत आणि प्रेमाच्या रंगतीत, नव्या कोऱ्या कपड्यात, खाऊच्या तुकड्यात, देवळातल्या दिव्यात, हरीच्या पाव्यात, अहो कुठे कुठे म्हणून सांगावं. जिथे जिथे मन आनंदाने खुलतं तिथे तिथे नक्कीच सुख राहत असतं. व्यक्ती तितक्या प्रकृती, जशा रेषा तशी आकृती. सुखाच्या व्याख्या माणसागणिक वेगळ्या, प्रत्येकाच्या कल्पना आगळ्या आणि वेगळ्या. एक मात्र नक्की सांगायचंय गड्या, निसर्गाचा नियम, क्रिया तशी प्रतिक्रिया. जितकं देऊ निस्पृहपणे दुसऱ्याला, तितकं सुख येईल आपल्या वाट्याला. असं हे साधंसं समीकरण असतं. मला वाटतं सुख म्हणजे अगदी हेच असतं. सुख म्हणजे नक्की हेच असतं.